पोलिसांची गुटखा वाहतुकीवर धडक कार्यवाही, तब्बल ६,५७,९२० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. देवणी पोलीस पथकाची धडाकेबाज कामगिरी. नमस्कार, KJ news India मराठीच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याकरिता पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्या अनुषंगाने निलंगा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल घुमे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे देवणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भीमराव गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने दिनांक 12/11/2025 रोजी रात्री ८.४० मिनिटाच्या दरम्यान देवणी तालुक्यातील लासोना ते देवणी रस्त्यावर पुलाजवळ महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त केली. त्या माहितीच्या आधारे पथकाने तत्काळ घटनास्थळी संशयित पांढऱ्या रंगाच्या कारला थांबवून धाड टाकली असता या टाटा इंडिगो कार क्रमांक MH 01 AR 4817 यामध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा व सुगंधित तंबाखूचा साठा आढळून आला आहे. आरोपी रिजवान मन्नान मोमीन, वय 36 वर्ष, राहणार शिवडी बाजीराव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड हा महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आला आहे. त्याच्या ताब्यात विमल पान मसाला ब्रँडचा गुटखा 32 पोती, V1 नावाची तंबाखू 32 पोती असा अवैध माल मिळून आला आहे व गुन्ह्यात वापरलेल्या या टाटा इंडिगो कंपनीच्या कारसमेत ६,५७,९२० रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 328/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या कलम 123, 223, 274, 275 प्रमाणे तर अन्न सुरक्षा संहितेच्या कलम 59 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास माननीय पोलीस उपनिरीक्षक वराडे यांच्याकडे सोपविण्यात आला असून ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड साहेब, पोलीस उपनिरीक्षक वराडे साहेब सह माननीय पोलीस अधिकारी कोडा मंगले व पोलीस अंमलदार योगेश गिरी यांनी केली आहे. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू